दरम्यान मुंबईसह उपनगरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. नवी मुंबई, गोरेगाव, सांताक्रूज, ठाण्यात पाऊस सुरू आहे. दक्षिण मुंबईत सुद्धा जोरदार असा पाऊस सुरू आहे. मान्सूननं परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे आज आणि उद्या राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान आज कोकण किनारपट्टी, मुंबई आणि ठाण्याला orange alert देण्यात आलेला आहे. मुंबईतल्या सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे, तर दुसरीकडे रेल्वे स्थानकावर सुद्धा पाणी साचायला सुरुवात होत आहे. कुर्ला स्थानकावर रुळावर पाणी साचतंय आणि तिकडे अंधेरी सबवेमध्ये 1 ते 1.5 फूट पावसाचं पाणी साचलंय आणि त्यामुळेच अंधेरी सबवे मधली वाहतूक ही बंद करण्यात आली आहे. वाहतूक गोखले ब्रिज मार्गावरून वाहतूक आता वळवण्यात आली आहे. तर दुसरीकडे कुर्ला रेल्वे स्थानकावर पाणी साचायला सुरुवात झाली आणि याचा फटका हार्बर मार्गावर बसलाय. हार्बर आणि मध्य रेल्वेवरची वाहतूक ही सध्या उशिरानं सुरू आहे. तर मुंबईतल्या पावसामुळे सखल भागात साचलेल्या पाण्यासंदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. तर लोकल संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार. सुरुवातीला जाऊयात विशालकडे. विशाल, पाऊस सध्या जोरदार असा कोसळतोय, रस्ते वाहतुकीवर काय परिणाम झालेला आहे पावसाचा?
नक्कीच दीपाली, पहाटेपासूनच मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय. सद्यस्थितीला एक 15-20 मिनिटापासून मुंबईतील अनेक भागांमध्ये पावसानं काहीशी विश्रांती घेतली आता असं आपण म्हणू शकतो. मात्र हवामान खात्यानं मुंबई शहराला आज orange alert जारी केलेला आहे. रस्त्यांची स्थिती जर आपण पाहायला गेलं तर जे जे सखल भाग आहेत या सखल भागांमध्ये अद्यापही पाणी साचलेलं आहे. आता मी माटुंगा या परिसरात आहे. माटुंगा या परिसरात जवळपास आता अर्धा तास होत आला. या ठिकाणी पाऊस जरी थांबला असला तरी सखल भागांमध्ये जे पाणी साचलेलं आहे या पाण्याचा निचरा हा अद्याप होत नाहीये. फक्त माटुंगाच नाही तर दादर टीटी असेल, हिंदू कॉलनी असेल, त्यानंतर सायन्स सर्कल असेल, या सगळ्या परिसरांमध्ये अशाच पद्धतीनं पाणी जे आहे हे साचलेलं आणि याचा थेट परिणाम आता रस्ते वाहतुकीवरती जो आहे हा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळच्या सत्रात आपल्याला माहिती आहे आज आठवड्याची सुरुवात आहे आणि सोमवार असल्या कारणांमुळे शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येनं हे सकाळच्या सत्रात बाहेर पडतात. मात्र या शाळकरी मुलांना या सगळ्या त्रासाला जे सामोरं जावं लागतंय, कारण का सकाळच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं पावसाची तीव्रता होती यामुळे मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि मुंबईतील रस्ते नाही तर रेल्वे वाहतुकीवरती याचा थेट परिणाम हा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मुंबईतील जे जे सखल भाग आहेत या सखल भागांवरती अशाच पद्धतीनं मुंबई शहरांमध्ये पाणी साचलेलं आहे. मुंबई उपनगराच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलं तर Andheri subway असेल की किंवा मुंबई उपनगरातील जे सखल भाग आहेत या ठिकाणी सुद्धा 1.5 फुटापर्यंत पाणी रस्त्यावरती जे आहे हे थांबलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि याचा परिणाम हा वाहतुकीवरती सुद्धा झालेला आहे. हा सगळा माटुंगा परिसर आहे. माटुंगा याच ठिकाणावरनं ही सगळी वाहनं वडाळ्याच्या दिशेनं जातात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अशाच पद्धतीनं आत्ता हे पाणी काहीसं उतरलेलं आपल्याला पाहायला मिळते, कारण का ज्यावेळेला मुसळधार पाऊस पडत होता 7-7:30च्या दरम्यान या रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते साचलं होतं. मात्र मुंबईत खास करून दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबईत पावसानं काहीशी जरी विश्रांती घेतली असली तरी मात्र मुंबईतील रस्त्यांवरती अशाच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पाणी जे हे साचलेलं आहे आणि आज मुंबई शहराला हवामान खात्यानं orange alert देण्यात आलेला आहे. त्यामुळे दिवसभरात अशाच पद्धतीनं मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. दीपाली.
निश्चितच विशाल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. यानंतर आपण जाऊयात आपले प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडे. ऋतिक, रेल्वे वाहतुकीवर कसा परिणाम झालेला आहे पावसाचा?
नक्कीच दीपाली, आपण बघतोय की मुंबईमध्ये दिवसभरात जवळपास 75 लाख लोक हे प्रवास करत असतात आणि आज तर सोमवार आहे, लोकांचा पहिला दिवस आहे कामाचा. अशातच रात्रभर पाऊस सुरू होता आणि अक्षरशः आता कुर्ला स्थानक आहे किंवा Andheri subway परिसर आहे या ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेला आहे. आपण सध्या नवी मुंबईमध्ये आहोत आणि आपण या ठिकाणी बघतोय की संपूर्ण जे ढग आहे ते दाटून आलेले आहेत, काळे ढग. या ठिकाणी देखील रात्रभर पाऊस होता आणि याचाच परिणाम व रस्ते वाहतुकीवर तर झालाच आहे. मात्र समोर रबाळे स्टेशन बघतोय, रबाळे स्टेशन या ठिकाणी देखील काही प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि या ठिकाणची जी वाहतूक आहे ती धीम्या गतीने सुरू आहे. या ठिकाणची जी रेल्वे आहे ती 15 मिनिटं उशिराने सुरू आहे. तसेच मुंबईतला जर विचार केला तर मुंबईत देखील रात्रभर पाऊस सुरू आहे. त्यात दादर परिसर, घाटकोपर परिसर, कुर्ला परिसर या ठिकाणी अनेकदा पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. Andheri subway आहे आणि जे आज सोमवार आहे, चाकरमानी आहे, तर कामगार वर्ग आहे तो सकाळी आपल्या मुंबईच्या दिशेने कामासाठी येत असतो, त्यांना मोठे त्रासाला या ठिकाणी आज सामोरे जावं लागलेलं आहे, कारण की रेल्वे ट्रॅकवरती पाऊस पडलेला होता आणि त्यातच यामध्ये फक्त रेल्वेच नव्हे तर मोनोरेल जी आहे ती लाईन देखील आपण बघतोय की काहीशी ठप्प पडलेली आहे, मोनोरेल बंद पडलेले आहे. आणि मागच्या काही दिवसांमध्ये आपल्याला आढळून देखील आलेलं होतं की जे मेट्रो आहे त्या ठिकाणी देखील पाणी साचतं आणि ती देखील आता धीम्या गतीने सुरू असल्याची माहिती मिळते.
निश्चितच ऋतिक, त्यामुळे नागरिकांची आज चांगलीच तारांबळ उडणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी ऋतिक.